हॅलो गाईज, सो आपण आज आलो चिंबोऱ्या पकडायला, ते म्हणजे खन्नीच्या. आणि आपल्यासोबत आज आहे संदीप मामा, म्हणजे चिंबोरी किंग या नावाने प्रसिद्ध आहे आमच्या इथं. आणि आपले भाऊ आणि रोहित आहे समोर, पण तो सध्या त्याला नंतर दाखवतो आपण.
नवीन आहे फलंदाज.
तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आज तुम्हाला समजणार आहे कशी चिंबोऱ्या कशा पकडतात, ते म्हणजे खन्नीच्या. मेन म्हणजे खन्नीच्या चिंबोऱ्या पकडणं लय कठीण आणि लय म्हणजे मेहनतीचं काम आहे हो.
मेहनत लय.
तुम्ही बघू शकता, आता पुढं बघा तुम्ही की आम्ही कसं पकडतो आणि कसं सगळं करतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल आपले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघू शकता संदीप मामा उतरले उतरले, संदीप मामाला चिंबोरीचा अंदाज आलेला आहे. खानाची सुरुवात संदीप मामाकडून.
हो रे. संदीप मामाला
बघू शकता असं एक हात घातलेला आहे संदीप मामानी.
Direct attack.
चिंबोरी अटॅक आणि पहिलीच चिंबोरी दाखव दाखव.
लय बारकी.
बाहेर तर बोनी झालेली आहेत आमची. एक सुरुवात केली बघा इथून, इथं फक्त उतरलाय बस संदीप मामा.
सुरुवात छोटी केली, शेवट टाईट करू.
काय आलं चिंबोरी किंग आम्ही बोलतो ना, आता तुम्ही बघू शकता. आणि आम्हाला दुसरा बिल भेटलेला आहे चिंबोरीचा. चिंबोरी आहे, लागते नाही, बघू शकता चिंबोरी तर लागते. आवाज ऐकू शकता तुम्ही. बघू शकता आंग्रा मारला एक. संदीप मामा आता आमचं काय ऐकणार नाही. बघू शकता लगेच तुरंत तिथले तिथं बांधतात चिंबोरी. बघू शकता कशी बांधतो. जोर पवास बघ, हा हे घालून. दोन बिलामध्ये दोन काढून तिसऱ्या बिलमध्ये काहीच नाही भेटला. आता चौथा बिल. अरे वा वा वा, चावली वाटतं, सायटून निघली. बघू शकता चिंबोरी आहे मस्त एकदम.
दाखव दाखव. आणि बघू शकता आता संदीप मामा चिंबोरी बांधते.
चिंबोरी काराला कमी तपलीक पण बांधायला जास्त तपलीक.
बघा संदीप मामा काय बोलते, चिंबोरी काढायला एवढा त्रास होत नाही तेवढा बांधायला त्रास होते. आणि अजून एक घडी बात करताना संदीप मामा. आज संदीप मामा काही ऐकणार नाही. आणि बघू शकता वरच आहे चिंबोरी. काय मेहनत करायची जास्त गरज नाही, फक्त असं घेवा उचलायचीच फक्त गोटी आहे. आई, हे मस्त आहे चिंबोरी, लाल आहे, भरलेली आहे, भरलेली. संदीप मामा चार झाल्या काय? चार चिंबोरी झाल्या संदीप मामाने. आणि पाचवी बघू भेटते का आता. चिंबोरी तर लागते.
बिल पण डेंजर आहे. तर डेंजर असला तरी काढणारच.
आणि ना चिंबोरी की असत नाही बोलत काय. बघ आली आली आली, येते येते बघ. अरे भाई डायरेक्ट अंगात सोडणार तिने. आता नेली, आता तू गेलीस, आता घालात
तर घाल हात काय का आली ते आता.
ते माहिती होत यार, बघू शकता.
कुठली आहे?
ती कर साफ कर, तिला साफ कर, त्याच्या पाण्याशी साफ कर. हां बघू शकता मस्त कावटांची भरलेली आहे, खायला मजा येईल.
काली काली.
हा, बघू शकता बिल किती मोठा बिल आहे. मामू सांगते की इथं भेटला तर जोरपा भेटेल. मामू बघू द्या आता खा लागला चल.
काय?
चिंबोरी तर आहे, लय बेकार आवाज येते. आवाज घ्या, आवाज घ्या तुम्ही फक्त.
काय
अजून तो हात त्याला घालतोस तू, ग्लव्सवाला हात घाल ना. बघू शकता बेकार चावला असता आता. सार बघ सवय काय जाई नाही. हा कसला काढलाय बघा. मी कुठले आहे?
कुर्ला.
कुठला आहे? मला काय चाललास? ते संदीप मामा सांगतोय की हा बिलातून मी कुर्ली काढीन, सांगून कुर्ली काढील आता तो. बघा बस.
कुर्लीचा शिंगरा.
कुर्लीचा शिंगरा तो सांगते सांगून काढील पण कुर्लीत निघल. बाबा बाबा बसली काढली.
बघ सांगून कुर्ली.
सांगून बघा कसली काली कष्टी आहे. आपण यावाच्या अगोदर संदीप मामाने चिंबोडी काढली. छोटी आहे, ठीक आहे ना, कलेक्शन मध्ये तर होईल. आंग्रा
कुर्लीच.
संदीप मामा काय आज आमचा ऐक नाही. संदीप मामा एक चिंबोरीचा बिल तर भेटलेला आहे, काय भेटते का बघू. मच्छर तर खूप चावते इथे.
चिंबोरी पण आली छोटी, तिला आपण सोडून द्यावाची.
बस झाला आपल्याला.
मग चल इकडे पुरा आलेला आहे. छोटी आली तिला आपण सोडून द्यावाची.
आमचा रोहित,
रोहितलाच नको दाखवू.
रोहित रोहित डायरेक्ट हात घालते. रोहितला माहिती आहे शिंगरा काढला रोहितने चिंबोरीचा.
शिंगरा दिला बघ. छोटी आहे, हात पण नाही जात रे माझा.
तुझा हात छोटा आहे. बघूया पोझिशन बघा फक्त पोझिशन.
अरे हातच नाही जात.
ते काही सवय जात नाही आमची बेन स्टोकवाली.
धर, छोटी आहे ना, छोटी आहे पण ती दम लावेल.
तुला नाही निघत तर सांग.
सोडून देऊ मग.
संदीप मामा सोडते डायरेक्ट. नाही भेटली तर सोड.
मरच सोडून देते. करतो धांबाल नको.
अशी रोहित बघू शकता आता. रोहित जाम टाईम नंतर रोहित आमचा आलाय. आता संदीप मामाचा थोडासा साथ सोडून रोहितकडे आम्ही वळलेलो आहे. रोहित लागते काय?
डेंगे आहे बघ.
आला
येईल थांब.
रोहित सांगतो होता
आलेला रे. हात घालून काढू का असंच करू?
काढ तो लागल तसा काढ.
बाला.
आला. बघू शकता, आणि चिंबोरी आपली निघलेली आहे.
ते एकच शिंगराचं होतं वाटतं. अरे कुर्ली आहे.
कुर्ली आहे इथं.
डेंग्या वाटलं पण कुर्ली निघली बघा असल्या.
लाल लाल कवटांची आहे, काली कष्टी. आता बघू शकता, आपण थोडंसं मागे राहिलो म्हणून रोहित सुरुवात तर केली रोहितने.
ए चावली.
आणि रोहितची आता चिंबोरी चावलेली आहे. लागली का हाताला? काय सोडले?
कुर्ली आहे कुर्ली.
रोहित सांगते.
क्रॉप करणं तेवढं ते. ए जोरात चावली यार. या.
आणि रोहित चिंबोरी तर चावलेली आहे, पण आता का बघू रोहित चिंबोरी जिंकेल का रोहित जिंकेल. मच्छर चावते रे.
12 तालास ना मच्छर नाही चावणार. असं कधी होईल काय? शिंगरात द्यायला तिथं चावलेला, पण माझा हात नाही रे बाहेर, दिल छोटा आहे. शिंगरा आला तिचा.
<laughs> हे बघा, रोहित कशी चावलेली आहे. तू चालला तर बघ.
कोण चालला?
संदीप होरीचा आवाज आला.
इकडे येईल बघा आता आपल्याला बघायला. हात नाही रे का पकडले हात तिला, पण ते हात नाही ना मग वरती हात दुखते हात जाम.
बघा, रोहित आज जाम मेहनत करतो चिंबोरी पकडासाठी. काय रोहितला आता चिंबोरी भेटल का नाही, आता बघू आपण.
भेटल का नाही का भेटली का?
अपडेट आला म्हणा.
हातातच आहे रे चिंबोरी.
आणि आता बघू शकता, एकदाची रोहितनी चिंबोरी काढली. रोहित, इकडे बघ.
थांब, धुतो थांब तिला.
रोहितला चिंबोरी हातात लागलेली आहे, बघू शकता.
हा, चावली.
अंगरामोर अंगरामोर.
नाही.
काढली काय? हा, हिला बघू शकता, रोहितनी चिंबोरी काढलेली आहे. सही रे, सही.
चावलेलं रे बेटा.
घे घे, चल टाक तिला. बघू शकता, भाऊ आणि संदीप मामा आम्हाला न्यायला आलेत. किती लांब गेला होतात?
चावले होते अजून ते ना. कोणत्या लोकांच्या डोली उकवायला गेलतो का?
<laughs>
अरे ते धरण मच्छर चावून कशी हाका मारतो.
आम्ही एकदम तिकडे गेलतो आलीनाथ.
अरे मामू, जाम चिंबोऱ्या भेटल्या असत्या.
खणले.
नाही, इकडं काय नव्हता.
खन्नीचा नाही, जाम वण आहेत बिला.
काय ना भेटल्या मी.
तू आता संदीप मामा बरोबर काढले असतात.
अ?
दोन भेटल्या फक्त.
दोन, आम्हाला तीनच तर भेटल्या.
एवढा टाइम झाला तीन करायला.
विचार आम्ही काय करू होतो.
बघू शकता आमचा चिंबोरी किंग संदीप मामा. चला, बाकीच्या कुठे चिंबोऱ्या? हे बघू शकता चिंबोऱ्या.
आणि आता आपण चिंबोरे पकडून आलेलो आहोत. आणि आता आपण ते शॉर्ट करतो, चिंबोरे शॉर्टिंग चालू आहे सध्या संदीप मामाची.
ती मामा भरलेली आहे हाताने.
बघू शकता चिंबोरी या काही. आणि आता रोहित बघू शकता, त्याने अख्खा दर्या पार करून आलेला आहे. म्हणजे पूर्ण हा समुद्र आहे ना, हा पूर्ण त्याने पार केलाय.
नको राहू दे मामा.
मोठे म्हणजे हातात घाललं मग लगेच.
स्टॅमिना तर खूप आहे रोहितच्या. दामला हो भाऊ आला बघा तुमचे. थकलाच काय रे? स्विमिंग पनवेल मध्ये गेला होता, स्विमिंग चॅम्पियनचा किताब भेटला होता. भाऊ सर, भाऊ आता तुम्हाला आज चिंबोऱ्या आला, चिंबोऱ्यानं आलं, तुम्हाला आज कसा वाटला, फिलिंग कशी वाटते?
चिंबोऱ्यानं आलो, जाम बरा वाटला. थोड्याशाच भेटल्या. लय मेहनत आहे, पोराईले मेहनत केली, त्यांच्या मेहनतीला यश आला, त्यामुळे एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या.
मेहनत कशी आहे? आणि अशा प्रकारे आपला आज चिंबोऱ्या पकडून झालेला आहे. सो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच कंटेंट व्हिडिओ आपल्याला पुढे बघायला भेटतील. So guys, bye bye.
पाच घेत चल.